Happy birthday
Happy birthday,
बोल की नुसतंच हॅपी बर्थडे काय?
birthday special day. हा झालं की मग thank you.
Thank you झालं का?
हा सरप्राईज
आणि ही गँग आली सरप्राईज द्यायला, गपचूप आल्या, सांगितलं नाही काय नाही.
बर्थडे स्पेशल. हो बर्थडे स्पेशल ब्लॉग आहे म्हणजे, हाय का नाही?
हा बर्थडे स्पेशल ब्लॉग.
त्याच्यामुळे मी आज ब्लॉग चालू नव्हता केला, कारण सकाळी उठल्यापासून माझं झाडणं पुसणं तेच चाललंय, म्हणून म्हटलं ब्लॉग काय चालू करण्यात अर्थ नाही.
हम्म
पण आता हे आलेत म्हणून ब्लॉग चालू झालाय बर्थडेचा.
हम्म आणि छोटी छोटी उंदरं पण आणल्यात.
पिल्ल
हा हा शंभू म्हणतोय डायरेक्ट त्याला, दादा नाही म्हणू कसं. अरे लय कुकरचा आवाज येतोय.
फायनली घरातलं सगळं काम आवरलं आणि आता मला घ्यायचं आहे आवरायला बड्डे, बड्डेची तयारी. तुम्ही काय लाईटी लावताय खट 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 करून?
बर्थडे बर्थडेची तयारी करायची. बर्थडे
बर्थडेची तयारी करायची आहे आणि
हॅपी बर्थडे बायकोचा आमच्या हॅपी बर्थडे आज, happy birthday.
thank you thank you. आज सकाळपासून पन्नास वेळा ऐकलं हॅपी बर्थडे, पण गिफ्ट काय मला भेटणार नाही हे मला पण माहिती आहे. ते ते दहा वर्षातली काय ठरलेली गोष्ट आहे, ती कधी चेंज होणार नाही.
गिफ्टचं काय आहे बाबा?
दहा वर्षात चेंज झालं नाही ते ह्या बर्थडेला पण
अरे मला घे, घे मला मला घे गिफ्ट काय घेते?
मला घे. हा चालतंय. तसं तर म्हटलं तर हे आणि शंभूच माझ्यासाठी मोठं गिफ्ट आहे. अजून वेगळ्या काय गिफ्टची आशा म्हणजे मी सोडूनच दिली. मी आता अपेक्षाच ठेवत नाही की मला कोणीतरी गिफ्ट घेईल, हाय का नाही हो?
एक पाणीपुरी चारतो तुला एक.
ते पण नाही जमणार आज. ते पण आज पाहुणे भरपूर आहे, त्याच्यामुळं पाणीपुरी पण नाही जमणार आहे आज.
एक गजरा घेऊन देऊ का? गजरा
ते पण नाही तुम्ही आणणार.
राहू दे, नाही काय घ्यायचं.
<laughs> चला
झाले. बड्डे असला तरी सकाळ सकाळ चालू झालं मेकअपला सुरुवात.
सकाळ कुठं आता संध्याकाळ होत आले.
हा तेच तेच
मग काय आपल्याला लागतं. फेस वॉश केला नेहमीचा माझा क्युअर स्किनचा
झालं. CureSkin CureSkin झालं चालू क्युअर स्किनचा कार्यक्रम तुझा.
<laughs> करायलाच पाहिजे अहो. बर्थडे मेकअप करणार, सो मेकअपच्या आधीची ही प्रोसेस तर करायलाच पाहिजे ना मी. हा तर आता परत एकदा विषय निघाला म्हणून सांगते.
हम्म घ्या.
मग क्युअर स्किनचं मी खूप दिवस झालं, खूप महिने झालं प्रोडक्ट यूज करते, तुम्हाला माहिती आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे की आता आज तर माझा मेकअप होणारच आहे संध्याकाळी बर्थडेच्या टाइमला. शिवाय आता लग्न सराई येते आणि क्लायमेट वेदर पण चेंज होतोय, कधी थंडी वाजते ना, आता थंडी खूप वाढली आहे, तर ह्याच्यात पण आपल्या स्किनची काळजी घेणं खूप गरजेचं आहे, नाहीतर मग फेसवरती डलनेस वगैरे दिसायला चालू होतं. सो तुम्हाला आधीपासूनच माहिती आहे, परत एकदा नवीन ऑडियन्ससाठी सांगते की मी हे क्युअर स्किनचे हे जे माझे प्रोडक्ट आहेत पाच प्रोडक्ट, त्याच्यात फेस वॉश येतो, सनस्क्रीन येतं, मॉइश्चरायझर येतं आणि ह्यावाल्या टॅबलेट येतात ज्या की मी यूज करते. तर हे पाच प्रोडक्ट मला रिसीव्ह झालेत आणि हे ॲप तुम्ही तुमच्या अँड्रॉइडमध्ये किंवा तुम्ही तुमच्या आयफोनमध्ये प्ले स्टोअरमधून जाऊन डाउनलोड करू शकता. डाउनलोड केल्याच्या नंतर मोबाईल नंबर टाकून रजिस्ट्रेशन करायचं. त्याच्यानंतर त्यांचे डॉक्टर्स आहेत ते आपल्याला काही क्वेश्चन्स विचारले जातात, त्याचं वन बाय वन आन्सर दिल्याच्या नंतर आपला आपल्या फेसचा फोटो क्लिक करायचा असतो, साईड फोटो क्लिक करायचा असतो. त्यांचे डॉक्टर्स आहेत ना ते आपल्या स्किनला अनालिसिस करतात आणि आपल्या स्किननुसार ते आपल्यासाठी एक पर्सनलाइज किट तयार करतात. माझ्यासाठी हे पाच प्रोडक्टचा झालेला आहे. तर हे किट मला रिसीव्ह झालंय एकवीसशे बावीसशे मध्ये. जर तुम्ही माझा coupon code Ashwini one hundred use केला तर तुम्हाला मिळणार स्पेशल असा शंभर रुपयेचा डिस्काउंट. आणि तुमची तुमच्या बजेटनुसार किट पण सिलेक्ट करू शकता. यांच्याकडे पंधराशेचं पण किट अवेलेबल आहे, बावीसशेचं पण किट अवेलेबल आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फ्री आणि फास्ट डिलिव्हरी आहे. आणि तुम्हाला मंथली फॉलोअप सेशन होतं, त्यांचे doctors monthly follow up session घेतात. त्या तुमच्या स्किनला परत एकदा चेक केलं जातं आणि तुमच्या स्किननुसार जर किट चेंज करायचं असेल तर ते पण तुम्हाला ते सजेस्ट करतात. हे प्रोडक्ट किती किती क्वांटिटीमध्ये कधी लावायचे हे सगळं तुम्हाला ॲपमध्येच बघायला भेटेल. डाएट प्लॅन पण तुम्हाला ॲपमध्येच बघायला भेटेल. आणि हल्ली तर रिमाइंडरचा ऑप्शन आलाय. रिमाइंडर ऑन केल्याच्या नंतर ते तुम्हाला रिमाइंड करत राहतं की तुमचा प्रोडक्ट ॲप्लिकेशनचा टाइम आलेला आहे. सो तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टींसाठी बाहेर कुठेही जायची गरज नाहीये आणि तुम्ही तुमच्या घरी बसल्या बसल्या तुमच्या स्किनला फिक्स करू शकता, क्लिअर करू शकता, ट्रीट करू शकता. आणि माझा coupon code Ashwini one hundred use करायला अजिबात विसरू नका. लिंक हवी असेल तर मी ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे आणि कमेंटमध्ये सुद्धा लिंक पिन केलेली आहे. जावा आणि तुमचा ॲप डाउनलोड करून तुम्ही तुमच्या स्किनला लगेच ट्रीट करा. चलो आता आवरते.
चला आवरा घ्या बर्थडे बॉय, बर्थडे गर्ल.
बर्थडे गर्ल
अय नवीन सिंगर आलाय, सिंगर.
फोटो नाही, फोटो नाही,
हा हा हॅपी बर्थडे काय.
सिंगर आलाय घरी बर्थडेचं सॉन्ग म्हणायला. हा हा बोल बोल बोल
हा बोल.
फोटो नाही,
ए थांब. हा हा
बरं बोल. हा बोल.
नाही नाही.
बर बोल, काय बोल होता?
हा बोल
हा, म्हण म्हण, बोल बोल.
बोल ना.
बर जाऊ दे, बंद करतो.
संपला मूड, संपला मूड संपला.
बंद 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 केला.
फोटो नाही.
फोटो नाही बरं, बंद करा, बंद करा, बंद करा.
जाऊ दे, बंद केला बाबा. काय उगाच असे नाटकाशी.
हा हा बोल आता.
हा, म्हण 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 आता बाळ.
कसं म्हणत होता? जाऊ दे, बंद केला.
हा
नॅशनल साडी घातली का? नॅशनल.
नॅशनल साडी फायनली घातली मी, म्हणजे तेव्हा घातली, त्याच्यानंतर आज मुहूर्त लागला जी फर्स्ट टाइम घातली.
हम्म हम्म आणि ह्या दोन, हा
पण ही साडी सगळ्यांकडे झाली ना तर नको वाटा होती. हे मला म्हटलेले चुकून पण घालू नको वर्ष दोन वर्ष, पण घातली आज बर्थडेला.
आणि ह्या दोन पोरी मेकअपच्या ह्याने आल्यात ना. तू मेकअप कसा करते बघायला. हा आणि हि- हिला ठीक आहे, हिला काय कळतं?
तिला बी सगळं.
वांग कळतं का ते आली मेकअप बघायला तुझा?
चला ए चला बाहेर चला.
हा हॅपी बर्थडेला एवढे वराड आलेले.
हो.
हम्म, हम्म. एवढं. आणि हे काय चालू केला ना ह्यांनी केक खायचा?
यांनी केला.
हा चालू केलाय, चालू केलाय.
झाला बर्थडे, विषयच मिटला. होय, बाद झाला ओवाळायचा आता.
मला पण
ए त्यांना पण ओवळ बाबा.
तुझा बर्थडे आहे का?
हा ए चमायला
आणू आणू जरासं कारण.
ए मोदे, तिला हात लावून देऊ नको, जा तिथं. ए चुप करा आता.
वरड तिला, वरड वरड तिला.
वरड वरड तिला वरड.
तू ये इथं, इथं ये.
या मधू, या आपल्या, या
हो फट.
हा, तिथं ये, मायपाशी जा
या
हा वय मारायचं नाही, मारायचं नाही.
आणि जा मायपाशी. अरे तू मायपाशी ये ना. ते बघ, हाय का?
हा बघ माझी आणू तरी आली.
मग
हा बसा. हा, आता
तू मायपाशी जा की बाबू.
हम्म.
या.
ये इकडं.
अरे थांब. Birthday to you, happy birthday to you, happy birthday to you,
हा, बस बस बस, लय मर्डर झाला, लय murder.
happy birthday Ashwini to you.
धर
अजून काय?
काय नाही.
तेवढंच बस. हम्म.
धर अनुडी धर.
त्यांना बी कामाला लावलं होय.
मग त्या काय पाहुणे नाहीयेत, त्या पण घरच्याच आहेत.
हा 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 चालतंय.
पाहुणे असतं तर म्हणलं असतं बसा. होय ताई.
बा जाताना भांडी बी ठेव तशीच ते.
आई ग, नाही नाही, एवढा मी नको का होय. पाव गरम करता तिथपर्यंत ठीक आहे.
हा नाही नाही, भांडी बी घासून घे, परत तुला चान्स नाही भेटायचा.
आई ग, बघा ताई, बघितलं का?
हा
अहो पण आपल्याला उद्या परत जायचं इंदापूरला, मग होय बदला लगेच.
अरे हा, मग तुला घासावं लाग तिथं नाहीत परवडायचे तुला. तिथं लय- ते-
हो, मग हॉटेलवरती घासायला लागतील बघा मग.
हा तेच ते परवडायचे नाही घासायला. द्या मावशांना सुट्ट्या उद्या सगळ्या.
आता काय फोटो का हसायला? आणि या जेवायला, जेवायचा आजचा मेनू आहे पावभाजी, शेजवान राईस वरतीच आहे राईसचं पातीला, केक आहे आणि युवराज दादांनी खजा आणला, खजा खोजा मेरे खोजा
हा हसा हसा. हम्म. ख्वाजा. हा
स्पेशल स्वीट डिश मध्ये खजा आला म्हणा, हाय काय?
हा हा.
या जेवायला.
आणि आम्ही जेवून बसलोय इकडं, फक्त ह्यांची पंगत राहिलेली.
लेडीज राहिला, जेंट्स
हम्म. नाही नाही, आम्ही राहिलो जेवायचं, लेडीज फर्स्ट. ह्यांना पहिले जेवायला देतो, मग आम्ही जेवतो. जेवून घ्या तुम्ही.
आता काय बोलायचं बघितलं?
हा ह्यांना जेवू द्या. होय होय, त्यांना जेवू द्या लेडीज आधी, मग आपण जेवू. हा काय?
हो हो काय अडचण नाही. त्यांना सगळं ते अं, गुलाबजाम वगैरे ते स्वीट मधलं देऊन टाका.
हा हा सगळं सगळं देऊन टाका ते, जिलबी देऊन टाका.
ते जिलबी बी देऊन टाका सगळे.
आणि आपल्याला राहिलं तर आपण जेवू,
आपल्याला राहिलं तर खाऊ, नाही तर आपलं काय अडचण नाही.
आपलं काय नाही, आपण उपाशी राहिलं चाल.
पाणी पिऊन आपण झोपू शकतोय.
हा उपाशी राहिलं तरी चालतंय.
काय आपल्याला काय खायची काय गरज.
हा काय नाही काय नाही, जेवून घ्या जेवून घ्या तुम्ही.
त्यांचं जेवण पोट भरलं ना, आपलं भरलं, विषय क्लोज.
आपलं भरलं भरलं भरलं. <laughs> हा गरज आहे आपल्याला, नाही गरज, आपलं ऑलरेडी बाहेर आले, <laughs>
त्यांना जास्त गरज आहे, आपल्याला गरज नाही. आपल्याला आहे ते, त्यांना गरज आहे.
त्यांना गरज आहे. वेळेस पाया पडले की आशीर्वाद, वर्षात पाळणा हलू दे. एकच पाळणा हलवून आम्ही वैतागलोय, <laughs> आता नको दुसरा. कायच्या वेळेसचा कार्यक्रम दाखवतो तुम्हाला. हा हा
चला हो मदत
हम्म.
घोड्याला राहा राहा म्हणते तर राहिना.
हा हा ह्यो ह्यो कार्यक्रम असतो इकडं असला. ह्यो नाही रडायचा, नाही रडायचा व्हायचा आज. ह्यो कार्यक्रम फिक्स असतो.
आहे ना, धरा ताई तुम्ही पण आता तुम्ही वेगळ्या वाटताय.
हा घ्या.
काय करू नाही बरी राहिली.
वा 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 वा.
काय खुशी आहे, राहतीस का?
हम्म.
होय,
राहते बाबू.
हा <laughs> तुम्ही तुम्ही माझा घ्या.
मी येऊ का तुमच्याकडे?
<laughs>
रावणा बघून आता.
आता बघू ह्यांचं बघून काय मला राहावा ना आता म्हणा.
होय भाऊ, आपण कधी करायचं ते घरी?
तुम्ही बी करा दादा.
नाही असतो आमचा कार्यक्रम असतो.
फिक्स असतंय.
ते परमनंट आहे.
झोपलाय.
ही परंपरा, प्रतिष्ठा, अनुशासन <laughs> दरवेळेस असत.
या इकडं चल.
परंपरेत ये.
काय प्रकार आहे यांचा होय?
ये ये परंपरेत घे तिला.
आमच्याकडे जायचा हा प्रकार आहे होय.
हा. परंपरा आहे परंपरा.
करू बाय, करू तुम्ही.
थांब, रडू दे रडू दे. हा हा हे विषय रडू.
का बोल तू बाय.
Bye bye.
अनुडी कुठे गेली? अनुडी
आई आई बाय आई बाय.
आणि बाय बाय कर,
बाय. परत
बाय
हम्म
या, परत या.
मोदक बाय. ए modak.
बाय बाय कर, bye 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 bye
bye bye bye bye.
bye.
ओ बाय.
ओ गो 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 शंभो बाय म्हणतोय बघ.
त्या त्या आईची घेतलीस का? त्या आईची.
सो काल झालाय बर्थडे आणि आज आम्ही चाललोय परत एकदा टी एफ सी ला इंदापूरला. इकडे चिवडी ते रात्री राहिले होते, ते आता आम्ही सकाळी चाललोय सोबतच सगळे. आणि झालंय असं की रात्री आम्ही गप्पा मारत बसलो, ते रात्रीचे तीन कसे वाजले ते कळलंच नाही. तर आता जाम झोप आली. हे गाडी चालवत आहेत पण मला झोपच कंट्रोल व्हाय नाही, कारण तीन ला साडेतीन ला तीन साडेतीन ला हो तुम्ही झोपा की, म्हणजे आम्ही सगळेच झोपू.
मी पण झोपणार आहे.
तीन साडेतीन ला झोपल्या रात्रीच्या आणि परत साडेसात ला उठले तर अजिबात झोप नाही झाली. डोकं बिकं पॅक झालं, आता दुखायला लागले. मी झोपते आता, निघालोय. सो आता बघूयात हॉटेलवरती कसं काय होतंय, आजचा गर्दी कशी भेटते काय, असंच पुढे कंटिन्यू बघत राहा. चला कंट्रोल.
कंटिन्यू थांबा कंटिन्यू. चहा प्यायला आलोय कुठं?
सुकूनला डायरेक्ट सुकून
थेट सुकूनला, थेट
थेट
थेट सुकून
सुकूनला.
थेट सुकूनला. तसं ती हॉटेलवाल्यांचं नाट करते काय,
नात करते काय?
यायलाच लागतंय,
काय ते हा
नाही पण आम्ही आमच्या हॉटेलवर नाही डायलॉग आणला अजून ते.
सुकून घ्यायलाच लागतंय. हा, नाही ना, ओरिजिनल ओरिजिनल आहे कॉफी.
नका म्हणलं, कॉपी नाही करायची, आपलं आपण आहे ते करू.
हो बरं, चहा कसा वाटला? थांबा, चहा पिऊ द्या आधी.
हा
पण एक गोट घेतल्याच्या नंतर रिएक्शन मला बघू द्या वहिनीच्या कशा वाटल्या.
विषय का एक नंबर असणार आहे, कारण आम्ही घरी कधी चहा पित नाही, पण हिथला चहा पितोच.
चहा जात आहे
जाता येता इथं थांबतोच आणि चहा घेतो.
हम्म एकच नंबर, खरंच रिअल मध्ये सुकून आहे.
नाही चहामध्ये सुकून आहे ना.
नावाप्रमाणे
आणि मी तरी पिते, पण हे तर कधी चुकून दुसरीकडे चहा पित नाही, फक्त हिथलाच पिला असेल त्यांनी लास्ट.
मी पितच नाही चहा, इथंच आलं तर मला वाटतं.
आलं की पितात, नाही नाही म्हणतात पण पितात परत.
हा
हा नाही नाही म्हणतात पण हिथला पितात.
फक्त सुकून आहे म्हणून.
आपल्या हॉटेलची मासवडी थाळी आजच्या ब्लॉग मध्ये मी दाखवते. त्यात भाकरी, मासवडी, रस्सा, डाळ, कांदा, लिंबू, हा गुलाबजाम असतो आणि चटणी
गुलाबजाम नाही घेतला बघ.
खरडा
खरडा असते, चटणी असते, पापड असते,
आणि मी पण असतो इथं. हम्म
हम्म आणि पण असते. इकडे ह्यांचं चाललंय बिर्याणीचा डाव, पण आज रविवार बाळूमामांचा वार.
हम्म हम्म तिकडे इकडचं सेक्शन अजून चालू केलं नाही, त्या सेक्शनला गर्दी येईल.
हम्म तिकडंच गर्दी म्हणून आम्ही इकडे बसलोय.
हम्म हम्म एकच सेक्शन चालू आहे.
या जेवायला.
आम्ही बिर्याणी.
हम्म
Happy happy.
अरे मी चारते, राहू दे मला.
लगा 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 लगा.
जरा की मावशी तुम्ही राहिल्या.
झाला चालू.
हा, चला, फायनली बर्थडे झाला, सगळं झालं, निघायची तयारी.
हा.
किती वाजले? बारा वाजले असतील ना?
हम्म, बारा वाजला.
बारा वाजले तरी अजून आम्ही इथंच आहे, अजून थेट पुण्याला जायचंय.
हम्म हम्म बाय बाय सगळ्यांना, बाय बाय.
चला, बाय बाय.
हा.
बाय बाय आणि सगळ्यांना thank you so much. खूप छान बर्थडे झाला, मला लाईफ टाईम लक्षात राहील असा माझा
सगळ्यांना. आणि ह्यानी
ओके ओके ओके
बर्थडे होता.
ह्यानी नको तो कार्यक्रम केला एक्स्ट्रा.
हा, आणि ह्यानी फटाके लाव, कुठं काय लाव
नको तो कार्यक्रम केला.
हम्म हो.
आणि गिफ्ट आणत बसलाय.
मी त्यामुळे आता काय करणार आहे माहितीये का, मी माझ्या बर्थडेला बी इथेच येणार आहे आणि तुषारला सांगणार.
असू द्या. आवर्जून या.
हा
तुषार,
आम्ही
हा
या राव.
एवढं मोठी माळ लय मोठी.
तुमच्यासाठी खास.
हम्म.
आमचं मन लय मोठं आहे हो, कधी बी या.
अयो,
हा.
नाही नाही नाही.
काय?
आधीच मोठं आहे जरा, मन जरा जास्तच मोठं झालंय काय?
<laughs> हम्म, हम्म, हम्म.
सोन्या, पाणी आण.
आणि सागर भरपूर दिवसात भेटला.
आहे की काय पाणी? पाणी घे, चांगलं पाणी आहे.
हम्म. बरं चला निघायचं.
अजून एक आहे पाणी घे.
Bye bye.